विदर्भात सरस तो राज्यात सत्ताधारी. ज्या पक्षाला विदर्भात चांगले यश मिळते त्याची राज्यात सत्ता, असे समीकरण रूढ झाले आहे. 2009 पर्यंत काँग्रेसला विदर्भातील जनतेनेच हात दिला. गेल्या 2 निवडणुकात भाजपने येथून मुसंडी मारली. यंदाची स्थिती सध्या तरी mahayuti ला अनुकूल नाही. विधानसभेच्या एकूण 62 जागा विदर्भात येतात. विदर्भात प्रामुख्याने काँग्रेस आणि भाजप या दोन राष्ट्रीय पक्षांमध्येच सामना आहे. या दोन्ही पक्षांचे राज्यातील नेतृत्व विदर्भाचेच दिसते. केंद्रीय मंत्री nitin gadkari, उपमुख्यमंत्री devendra fadanvis तसेच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असोत किंवा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole, तसेच विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे देखील विदर्भातूनच येतात. भाजपला आपली 3 आकडी संख्या कायम ठेवायची असेल तर विदर्भातून 30 पेक्षा जास्त जागा जिंकाव्या लागतील. काँग्रेसला आघाडीत सर्वाधिक जागा पटकावण्यासाठी हाच विभाग निर्णायक ठरेल. तेथे भाजपने जम बसवला, आता पुन्हा काँग्रेसला संधी आहे. विदर्भात मराठा आरक्षणाचा मुद्दा तितकासा प्रभावी नाही. कुणबी, दलित व मुस्लिम या समाज घटकांनी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला बऱ्यापैकी साथ दिली. 400 जागा आल्यास घटनेत बदल होईल या मुद्द्यावरून प्रचार भाजपसाठी विदर्भात खूपच अडचणीचा ठरला. या भागात इतर मागासवर्गीय समाजाचे राजकारण प्रभावी ठरते. यामुळेच यश मिळवायचे असेल तर भाजपला जातीय समीकरणे त्यांच्यासाठी अनुकूल करावी लागतील. ओबीसी समुदायाचा अधिकाधिक पाठिंबा महत्त्वाचा ठरेल. केंद्र व राज्यातील सत्तेचा डबल इंजिनचा अधिकाधिक फायदा उठवत अनेक विकास प्रकल्प विदर्भात आले. मात्र अनेक ठिकाणी पायाभूत सुविधांची जी कामे आहेत त्यात समन्वय नसल्याचा आरोप आहे. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.